नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 90 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7375 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7212 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 3000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6975 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दरसुद्धा चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. राळेगाव या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 4950 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 252 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो 6675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2069 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6775 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. मारेगाव या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 3139 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7172 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7271 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटची. घाटची या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1800 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.